राज्याने प्रस्ताव केंद्राकडे पाठवून शेतकऱ्यांना मदत करावी, बाळासाहेब थोरात. राज्य सरकारने ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीत नुकसान झाले त्यांना भरीव मदत म्हणून प्रस्ताव केंद्राकडे पाठवून शेतकऱ्यांना मदत करावी आणि कर्जमाफी झाली तर आनंदच आहे, असे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचं म्हणणं आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी म्हटले की मदतीसाठी प्रस्ताव पाठवा आणि राज्य सरकारने अद्याप प्रस्ताव पाठवलेला नाही. यावर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
राज्यानं प्रस्ताव तर त्वरित पाठवला पाहिजे आणि राज्य आणि केंद्र दोघांनी मिळून भरीव मदत ही शेतकऱ्याला, अतिवृष्टीच्या शेतकऱ्यांना केली पाहिजे. ही वेळ आहे शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहण्याची, त्याला पुन्हा उभे करण्याची, म्हणून मदत असली पाहिजे. पंजाब सरकारच्या निर्णयाप्रमाणे ही अपेक्षा सर्व शेतकऱ्यांची आहे आणि त्याचबरोबर कर्जमाफी जर करू शकले तर खूपच आनंद आहे का त्यामुळं हा शेतकरी पुन्हा उभं राहण्यास मदत होईल. तेव्हा मदत जी असते ती मदत असते, तिची नुकसान भरपाई नसते हे आम्हाला कळतं, परंतु ती मदतही भरीव असावी ही अपेक्षा आहे.
सर, काल मुख्यमंत्री म्हणले की काटे जे मारतात त्यांच्याकडे बघतो, कसं पाहता?
<laughs> नाही, मी तर अभिनंदन केलं मुख्यमंत्र्यांचं, त्यांना खरं दुखणं कळालेलं आहे. एक योग्य व्यासपीठावरून ते हे बोललेले, महाराष्ट्रात चांगला मेसेज गेलाय. खूप काळजी त्यांनी घ्यावी, शेतकरी त्यांना दुवा देतील.
सर, संगमनेर तालुक्यातही मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालं, सतत पाऊस पडतोय, मात्र मदत अजून पंचनामे नाही.
अतिवृष्टीमुळं काही गावांचं नुकसान झालंय, या व्यतिरिक्त सतत जो पाऊस पडत राहिला त्यामुळं पिकं गेलेली ही वस्तुस्थिती आहे. 2005 आणि 6 साली सुद्धा ही परिस्थिती होती, त्यावेळेस त्यावेळेच्या सरकारने खूप चांगली मदत केली होती. आम्हाला संगमनेर तालुक्याला, अकोले तालुक्याला सुद्धा ती अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Ahilyanagar.